आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्याने वसुंधराच्या सांगण्यावरून तो पेनड्राईव्ह दुरुस्तीला टाकण्यासाठी एका सर्व्हिस सेंटरमधून एका माणसाला बोलवलेलं असतं आणि तो माणूस आल्यानंतर रम्या त्याला गुपचूप लपून छपून तो पेनड्राईव्ह सर्व्हिसिंगसाठी देत असते. जेव्हा तो माणूस पेनड्राईव्ह बघतो तेव्हा तो रम्याला म्हणतो, अहो हे तर फार चपटं झाले, हे मी कसं दुरुस्त करणार, याच्यातून डाटा कव्हर करणं म्हणजे एखादा चमत्कार करण्यासारखं आहे. त्यावेळेला रम्या म्हणते, मग चमत्कार कराच, पैशांची काळजी करू नका, हवे तितके देईन मी तुम्हाला. आणि मग तो माणूस तिथून निघून जातो. तो माणूस तिथून गेल्यानंतर रम्या मागे वळते तर बरोबर मागे नंदिनी उभी असते आणि मग नंदिनीला तिथं बघून रम्याला खूप मोठा धक्का बसतो. रम्या खूप घाबरते. मग रम्या नॉर्मल दाखवत नंदिनीजवळ येत म्हणते, नंदिनी तू कधी आलीस? त्यावर नंदिनी म्हणते, आले थोड्या वेळापूर्वी. तेव्हा रम्या म्हणते, मग काय इथं उभारून आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस का? त्यावर नंदिनी म्हणते, नाही, मी कशाला तुझं बोलणं चोरून ऐकू, हे घर माझं आहे, मी या घरामध्ये कुठेही फिरू शकते, चालू शकते, कुठल्याही कोपऱ्यामध्ये उभी राहू शकते. चोरून ऐकायची गरज तर त्यांना असते ज्यांना दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये नाक खुपसण्याची सवय असते. नंदिनीच्या या बोलण्याने रम्याला खूप राग येतो. मग नंदिनी पुढं म्हणते, कोण होता तो माणूस? आणि कोण होता तो माणूस म्हणल्यावर रम्या घाबरते आणि म्हणते, कोण नाही, साधा डिलिव्हरी बॉय होता. त्यावर नंदिनी म्हणते, मग डिलिव्हरी कुठे आहे? आणि नंदिनीने असं म्हटल्यानंतर तर रम्याला घामच फुटतो. नंदिनी रम्याला प्रश्न विचारत असते, परंतु मग आता रम्याला काय उत्तर द्यायचं कळत नाही, म्हणून रम्या घाबरतच थांब मला आई बोलवते असं म्हणते आणि जाणार इतक्यात मग नंदिनी तिचा हात पकडते आणि जोराने पिरगाळते. नंदिनी खूप चिडलेली असते. रम्याचा हात मागे पिरगाळत म्हणते, दरवेळेला आईच्या पदराआड लपू नकोस, कोण होता तो माणूस आणि तुमचं अजून काय नवीन चाललंय ते सांग मला. नंदिनी रम्याला जाब विचारत असते, सांग कोण होता तो मुलगा आणि काय चाललंय तुमचं? आणि तोपर्यंत मग रम्याचा हात खूप दुखत असतो. नंदिनीने तो खूप जोरामध्ये मागे पिरगळलेला असतो, म्हणून रम्या मोठमोठ्याने ओरडत असते आणि त्या आवाजानेच पळत तिथं वसुंधरा येते. वसुंधरा नंदिनीच्या हातातून रम्याचा हात सोडवते आणि नंदिनीवर चिडत म्हणते, का पकडला होतास तू तिचा हात? त्यावेळेला मग नंदिनी वसुंधराला म्हणते, आत्या मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईन, पण अगोदर जो प्रश्न मी रम्याला विचारलाय त्याचं उत्तर तिला द्यायला सांगा. तो दारामध्ये मुलगा आला होता तो कोण होता ते तिला सांगायला सांगा. रम्या म्हणते, अगं कोणी नव्हतं, साधा डिलिव्हरी बॉय होता, त्याने पार्सल चुकीच्या पत्त्यावर दिलं होतं, तोच तो परत घ्यायला आला होता. तेव्हा नंदिनी म्हणते, प्रामाणिक होता तो डिलिव्हरी बॉय. रम्या खोटं बोलत असते हे नंदिनीच्या लक्षात येत असतं आणि म्हणून मग नंदिनी ठणकावून रम्याला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, आता परत ह्या घरामध्ये काय वेडवाकडं करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर तुझी माझ्याशी गाठ असणार आहे. नंदिनीने असं बोलल्यानंतर वसुंधरा नंदिनीवर चिडते आणि म्हणते, नंदिनी बास, या शब्दामध्ये रम्याशी बोलायचं नाही तू, आणि तू काय या घरची CCTV आहेस का? त्यावेळेला नंदिनी हसत म्हणते, हो मी या घरची CCTVच आहे.
तुम्हा दोघींच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवण्याची जबाबदारी दिली मला बाबांनी. आणि नंदिनीने असं म्हणल्यानंतर वसुंधरा आणि रम्या खूपच शॉक होतात. नंदिनी म्हणते, त्यामुळं जिथं जिथं मला तुमच्यावर संशय येईल तिथं तिथं मी तुम्हाला आता अडवणार. मग वसुंधरा म्हणते, काय विक्रमनी तुला माझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलंय? त्यावर नंदिनी म्हणते, हो, मला बाबांनी सांगितलंय. ज्या वेळेला घरातल्या घुशींवरती औषधांचा परिणाम होत नाही त्यावेळेला आपण स्वतः जागं राहून त्यांच्या कुरघोडींवर लक्ष ठेवायचं. त्यामुळं तुम्ही दोघी काय करताय हे तुमच्या ध्यानात असू द्या. आणि मग रम्या हे बघ नंदिनी म्हणून रागाने नंदिनीला बोट दाखवून बोलत असते. त्यावेळेला परत नंदिनी रम्याचा हात पिरगाळते आणि म्हणते, लक्षात ठेव, माझं तुमच्यावर लक्ष असणार आहे. मग वसुंधरा परत रम्याला नंदिनीच्या तावडीतनं सोडवते आणि चल रम्या म्हणून तिथून तिला घेऊन जाते.